लाख रुपयांची नाही तर लाख मोलाची जागा, चांगल्या आयुष्याची सुंदर सुरुवात. अयोध्या पार्क, अमणापूर रोड, पलूस आणि साई सिद्धी पार्क, जुना येळावी रस्ता, शिवाजीनगर रोड, पलूस. प्लॉट खरेदी आणि प्लॉट खरेदीसह बांधकामासाठी नामांकित बँक, वित्तीय संस्था यांच्याकडून कर्ज उपलब्ध. आपली जागा आजच बुक करूयात. संपर्क प्रमोद बुचडे, अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी शून्य आठ शहाऐंशी शून्य चार, किरण निकम पंच्याण्णव एकोणऐंशी सत्याहत्तर अकरा सत्याहत्तर, विनय राजमाने पंच्याण्णव शून्य तीन एक्केचाळीस पन्नास पन्नास.
पलूस शहरातील या प्रतिष्ठानने जपले पर्यावरणाचे भान. आपल्या महाराष्ट्रातील सर्वात मोठा सण म्हणजे गणेशोत्सव. पूर्वीपासून चालत आलेला आपला हा सण म्हणजे आनंद आणि भक्तीचा संगम. पण आता हा सण पूर्वीसारखा पर्यावरणपूरक राहिलेला नाही. म्हणूनच पलूस येथील श्री चौंडेश्वरी प्रतिष्ठानच्या वतीने चला आपला बाप्पा आपणच बनवूया पर्यावरणपूरक शाडू माती गणपती कार्यशाळा आयोजित करण्यात आली. विद्यार्थ्यांना कलागुणांची आवड निर्माण व्हावी व पर्यावरणाचे रक्षण व्हावे या उद्देशाने आयोजित कार्यशाळेस उत्कृष्ट प्रतिसाद मिळाला. या मोफत कार्यशाळेत इयत्ता सातवीपासून पुढील शालेय विद्यार्थी, युवक युवती, गृहिणी, हौशी कलाकार यांनी मोठ्या उत्साहात सहभाग घेतला. या कार्यशाळेचे संयोजन श्री चौंडेश्वरी प्रतिष्ठान पलूस अध्यक्ष सागर रेपाळ, उपाध्यक्ष निखिल बुचडे, चौंडेश्वरी पतसंस्थेचे chairman Chandradeep Buchade, vice chairman Suresh Kharkande, Sunny Buchade, Shrishail Kharge, Sangram Buchade, Vikram Pol, Pramod Buchade, Nikhil Buchade, Sanket Buchade, Yogesh Buchade, Girish Ekar, Pratik Buchade, Satish Swami, Prathamesh Rasal, Akshay Buchade यांनी केले होते.
चौंडेश्वरी कार्यालय पलूस व आयोजक चौंडेश्वरी प्रतिष्ठान पलूस यांच्या विद्यमाने पूर्ण पूर्णतः मोफत असणाऱ्या एकदिवसीय कार्यशाळेमध्ये जवळपास तीस ते चाळीस विद्यार्थी आनंदाने सहभागी झाले होते. माती आणि शाडू पासून पर्यावरणपूरक गणपती बनवण्याचा आनंद या सर्व विद्यार्थ्यांनी या कार्यशाळेमध्ये खूप आनंदाने पूर्ण केला. कला शिक्षक श्री संतोष ढेरे व श्री सागर मेत्रे यांनी इको फ्रेंडली गणपती स्वतः बनवलेली गणपतीची प्रति प्रतिष्ठापना आपल्या घरी करावी असा संकल्प घेऊन सर्व विद्यार्थ्यांना गणपती गणपतीची प्रति गणपतीची मूर्ती बनवण्याची प्रशिक्षण दिले. याबद्दल सर्व आयोजकांचे मनपूर्वक आभार. मीही या कार्यशाळेमध्ये खूप आनंदाने गणपतीची मूर्ती बनवण्याचा एक छान प्रयत्न केला. अशीच कार्यशाळा यापुढेही सह सुरू राहू दे यासाठी सर्व मान्यवरांचे व सर्व आयोजकांचे मनपूर्वक आभार.
चौंडेश्वरी प्रतिष्ठाननं जो छान असा उपक्रम राबवला आहे, इको फ्रेंडली गणपती, तो आजकालच्या युगात म्हणजे पा प्लास्टर ऑफ पॅरिसपासून सगळे गणपती बनवले जातात, त्या त्यापासून खूप प्रदूषण होतं. तर त्यांचा हा प्रकल्प मला खूप आवडला. माझ्या मुलांनी व मी यामध्ये पर प्रथमच भाग घेतला. तर आजकाल मुलं फक्त मोबाईल आणि गेममध्ये गुंतलेले आहेत, त्या त्यामध्ये त्यांनी हा वेगळा प्रयत्न केला, त्यामुळं मुलंसुद्धा त्यात पूर्ण आनंदाने सहभागी झालेत आणि हा त्यांचा प्रकल्प असाच कंटिन्यू राहो आणि त्यांना पुढच्या कार्यासाठी शुभेच्छा.